नमस्कार. विचार आवडले असतील तर इम्पॉर्टंट डायलॉग या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. या निवडणुका नेत्यांच्या नाही तर कार्यकर्त्यांच्या असतात. मग ते शहरी भाग असो, ग्रामीण भाग असो. भारत हा दोन भागामध्ये विभागलेला आहे. शहरीकरण झालंय आणि आणखीनही ग्रामीण खेडेगाव वगैरे शिल्लक राहिलेलं आहे. 29 महानगरपालिकेचे निकाल झाल्या, निवडणुका झाल्या, नगरसेवक निवडून आले. आता सगळ्यात महत्वातली चुरस आहे ती म्हणजे महापौर. 22 तारखेला महापौर पदाची सोडत आरक्षण जाहीरही होईल. परंतु महापौर पदावरनं कसं राजकारण करता येतं आणि महापौर पदावर सुद्धा कशा कुरघोड्या केल्या जातात याचं जर उदाहरण बघितलं तर ते सुद्धा राजकारणामध्ये नवीन नाही. महापौर पदावरनं राजकारण करून कुरघोड्या करणारे आणि ते पद आपल्याकडं राहावं म्हणून त्याच्यासाठी अट्टाहास करणारे राजकीय नेते, पक्ष बघितले की कळतं की किती शेवटच्या क्षणापर्यंत सावध राहणं आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता, विश्वसनीयता, लोकशाही मार्गानं निवडून आलेले लोकप्रतिनिधी त्या पदावरती बसवणं महत्वाचं आहे. जगातली सगळ्यात आदर्श राज्यपद्धती म्हणून लोकशाही पद्धतीचा स्वीकार केला. तसं तर प्रत्येक पद्धतीमध्ये कुठं ना कुठं दोष असतात. राजेशाहीमध्ये दोष असतात, तसेच आदर्शही असतात. हुकुमशाही तिथं लोकमताला किंमत नसती. लष्करशाहीमध्ये स्वातंत्र्याची गळचेपी होत असते. या सगळ्या गोष्टीतून भारतानं लोकशाहीचा स्वीकार केला आणि इथले लोकप्रतिनिधी हे आईच्या पोटी जन्माला येत नाहीत तर मतपेटीतून जन्माला येतात. त्यामुळं इथला प्रमुख जो असतो शहराचा महापौर, तो महापौर हा जनतेनं निवडून दिलेलाच आणि जास्त ज्यांचे सदस्य आलेले आहेत त्या पक्षाचा असणं हे लोकशाही आणि सनदशीर मार्गात महत्वाचं आहे. परंतु याचा इतिहास जर आपण बघितला तर पंजाब या ठिकाणी एक महापौर पदाची निवड होती. आम आदमी पक्षाचे त्या ठिकाणी निवडून आलेले होते, परंतु तिथं त्यांना न येऊ देता त्या दिवशी मोठ्या राजकीय घडामोडी घडवत भारतीय जनता पक्षांनी त्यांचा महापौर बसवला आणि मग या सगळ्या प्रक्रिया सनदशीर मार्गानं लोकशाही पद्धतीनं झालेल्या नाहीत म्हणून ज्यांना डावललं गेलं होतं ते हायकोर्टात गेले. हायकोर्टांनी या गोष्टीवर काहीच केलं नाही. मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये आलं आणि सर्वोच्च न्यायालयानं मात्र ती नियुक्ती रद्दबादल करत यांना ती संधी दिली. म्हणजे तुम्हाला लोकशाही मार्गाने निवडून आल्यानंतर तुमच्या शांततेनं पद मिळतं असं नाही, त्याच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत सावध राहणं, संघर्ष करणं हे महत्वाचं असतं. आता मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, चंद्रपूर, अमरावती, नागपूर या सगळ्या ठिकाणी जर बघितलं की महापौर कोण बसणार त्या पदावरती, तर बऱ्याच जणांच्या ठिकाणी घोडेबाजार चालल्याची, फोडाफोडी चालल्याची बातमी येते आणि त्या बातम्या ऐकल्या की सर्वसामान्य जनता म्हणत असती, आम्ही मतदान केलं, हे सगळं थांबावं आणि विकासाचं राजकारण व्हावं याकरिता. सध्या महाराष्ट्रातले चाणक्य, ज्यांनी राजकारणामध्ये स्वतःची किमिया, स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचे डावपेच हे सिद्ध केलेले आहेत, ते देवेंद्र फडणवीस डावोस या ठिकाणी आहेत. त्यानंतर स्वित्झर्लंडला बृहन महाराष्ट्र या संघटनेकडनं त्यांना आमंत्रित केलं गेलं. येथेच बाहेर देशामध्ये ते त्यांचे कार्यक्रम नियोजित पूर्ण करत आहेत, परंतु मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मात्र महापौर पदावरून फोडाफोडी आणि एकमेकांची पळवापळवी सुरू झालेली आहे. जवळजवळ काही नगरसेवक not reachable गेलेले आहेत, काही नगरसेवकांना हॉटेलमध्ये सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे, काही नगरसेवकांची स्वतःची महत्वाकांक्षा तयार झालेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टी फायनल होण्याच्या आधी 22ला जोपर्यंत आरक्षण सुटणार नाही आणि महापौर पद कुठल्या जागेला भेटतंय हे चित्र स्पष्ट होत नाही, तोपर्यंत हा मीडियामधला गोंधळ मात्र जनतेची करमणूक करणार आहे. परंतु ही करमणूक दोन शिवसेनेमधली जशी आहे तशीच जेव्हा देवेंद्र फडणवीस आज उद्या महाराष्ट्रात येतील त्यावेळेला मात्र या सगळ्या गोष्टीची दिशा बदलणार आहे. तोपर्यंत जो काही चाललेला आहे राजकीय सावळा गोंधळ वगैरे, तो गोंधळ बघण्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला, मराठी माणसाला मात्र मौज वाटत आहे. कारण मुंबईमध्ये जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती ठाण्यात नाही, ठाण्यात जशी परिस्थिती आहे तशी कल्याण डोंबिवलीला नाही, तशीच परिस्थिती चंद्रपूर अमरावती या ठिकाणी नाही, काही ठिकाणी तर अपात्रतेची टांगती तलवार आहे. मग या सगळ्या परिस्थितीतून ते त्यांचे पद टिकवणं, सत्ता येणं आणि जनतेला स्थिर शहरी भागामधलं महानगरपालिकेतली राजवट भेटणं, कारण गेल्या 9 वर्षानंतर पहिल्यांदाच या निवडणुका झालेल्या आहेत. मतदान संपला, निकाल लागला, तरी सुद्धा सावळा गोंधळ थांबलेला नाही. फोडाफोडी, not reachable, एकमेकांवर लक्ष ठेवणं हे सुरूच आहे. पुढे बघू काय काय होतंय ते. तूर्तस या ठिकाणी थांबतो. नमस्कार.